AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. राजस्थानहून पुण्यात ड्रग्जचा माल केला जप्त, पोलिसांनी शहात्तर लाखांचा डाव उधळला. गुन्हे शाखा युनिट सहा पोलिसांनी वाघोलीत धडक कारवाई करून राजस्थानातील दोन तरुणांना पकडले. त्यांच्या ताब्यातून तब्बल शहात्तर लाख किमतीचा तीनशे एकोणपन्नास ग्रॅम पाचशे दोन मिलीग्रॅम मेफेड्रॉन जप्त केला. आरोपी रामेश्वरलाल मोतीलाल आहिर वय अठ्ठावीस वर्ष आणि नक्षत्र हेमराज आहिर वय पंचवीस वर्ष यांना पोलिसांनी सापळा रचून अटक केली. हे आरोपी शहरातील तरुणाईला ड्रग्ज पुरवण्याच्या तयारीत होते. या कारवाईमुळे पुण्यातील अंमली पदार्थ रॅकेटला मोठा धक्का बसलाय. तसेच या दिवसातच पुणे पोलिसांनी वेगळी कारवाई करून जगदीश उर्फ जॅक्सन शंकर दोडमनी, स्वयं उर्फ विजय सुर्वे, ओमकार नांदवडेकर आणि सूरज उर्फ नन्या संतोष मोरे राहणार जय जवान नगर येरवडा या चौघांना बेड्या ठोकल्या. त्यांच्या ताब्यातून चार देशी बनावटीची पिस्तुले, पाच जिवंत काडतुसे असा सुमारे एक पॉईंट बासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांच्या सलग दोन्ही कारवायांमुळे शहरातील गुन्हेगारी जगतात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ड्रग्ज तस्कर असो वा शस्त्रबाज टोळ्या, कायद्याच्या विळख्यातून सुटका नाही हे स्पष्ट होत असून गुन्हेगारांना थेट तुरुंगवासाचीच वाट दिसत आहे. अक्षराज मीडियासाठी प्रणील कुसाळे, वाघोली, पुणे.